yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. राज्यात निवडून आले 112 आमदार मराठा कुणबी समाजाचे. आता तरी सुटेल का आरक्षणाचा प्रश्न?
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
राज्यात 288 पैकी तब्बल 112 जागांवर मराठा आणि कुणबी समाजाचे आमदार निवडून आले आहेत. यामध्ये तब्बल 48 आमदार हे भाजपच्या कमळ चिन्हावर निवडून आलेत. शिंदे सेनेकडून 26 जण तर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून 20 मराठा समाजाचे आमदार निवडून आले आहेत. प्रत्येकी 5-5 आमदार मराठा समाजाचे निवडून आलेले आहेत. उद्धव ठाकरे यांच्या सेनेकडून 6 तर 2 अपक्ष उमेदवार मराठा समाजाचे निवडून आलेत. 2019च्या निवडणुकीमध्ये 118 आमदार मराठा समाजाचे होते. अखिल भारतीय मराठा महासंघानं पोस्ट सर्वत्र व्हायरल केलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं यासाठी प्रचंड मोठं जनआंदोलन उभारलं. भाजपला राज्यात दणदणीत यश मिळाल्यामुळे जरांगे फॅक्टर कितपत यशस्वी झाला याची चर्चा सुरू असताना तब्बल 112 आमदार मराठा समाजाचे निवडून आलेले आहेत. त्यामुळे मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न विधानसभेत निकाली काढला जाईल का हे पाहणं आगामी काळात महत्त्वाचं ठरणार आहे. Solapur आतून 23 डिसेंबरपासून गोवा आणि मुंबईसाठी फ्लाय 91 या विमान कंपनीची विमानसेवा सुरू होणार. तिकीट दर आणि बुकिंग अद्याप सुरू नाही. कोण होणार मुख्यमंत्री? देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतच एकनाथ शिंदे आणि अजित पवार देखील. फडणवीस दिल्लीला रवाना, उद्या शपथविधी होण्याची शक्यता. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी म्हणाले, यंग इंडिया स्किल युनिव्हर्सिटीसाठी अदानी समूहानं 100 कोटींची देणगी दिली, ती देणगी आम्ही परत करणार. चिन्हात थोडेफार साम्य, मतदारांमध्ये संभ्रम, यामुळे पिपाणीनं तुतारीचं राज्यात 4 उमेदवार पाडले. रोहित पवार अजित पवारांच्या पाया पडले. अजितदादा म्हणाले, शहाण्या थोडक्यात वाचलास.
जाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं?
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
Solapur आतील सर्वात मोठे multi brand showroom kitchen mart NX. निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता 457, माणिक चौक, Solapur. मोबाईल 9326026060.
राज्यात लाडक्या बहिणींमुळे महायुती सरकार आल्यानं आता दिल्लीत केजरीवाल 80+ वय असणाऱ्या वृद्धांना देणार 2000 रुपयांची पेन्शन. 288 आमदारांमध्ये तब्बल 60 उमेदवार पुन्हा निवडून आले, राजकीय घराण्यांच्या संबंधितच. TV9ला मुलाखत देताना नरहरी झिरवाळ म्हणाले, अजितदादांना एकदा मुख्यमंत्रीपद द्यावं. नियमानुसार विरोधी पक्षनेते पद देता येणार नाही, मात्र तरीही आम्ही विरोधी पक्षनेते पदासाठी मागणी करणार, उद्धव ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांची माहिती. जनतेचा कौल मान्य, शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांची पालखी निष्ठेनं पुढे नेऊ, विधानसभेच्या निकालावर सुप्रिया सुळेंची पहिली प्रतिक्रिया.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
अदानी समूहाला धक्का, बांगलादेश सरकार करणार अदानी पॉवरसह अनेक वीज निर्मिती करारांची चौकशी. ते फडणवीस असले तरी आपण 20 आहोत, आपण त्यांना पुरून उरू, उद्धव ठाकरेंनी पुन्हा रणशिंग फुंकलं. राज्यघटनेतून समाजवादी आणि सेक्युलर शब्द हटवले जाणार नाहीत, सर्वोच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निर्णय. मातोश्रींवर झालेल्या बैठकीत सभागृह नेतेपदी आदित्य ठाकरेंच्या नावावर शिक्कामोर्तब, तर भास्कर जाधव यांच्याकडे शिवसेना गटनेता पदाची जबाबदारी. भाजपकडे चांगली आकडेवारी, त्यामुळे मंत्रिपद कमी जास्त होईल, संजय शिरसाट यांची प्रतिक्रिया.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरातांच्या पराभवानंतर सत्यजित तांबेंची पहिली प्रतिक्रिया. म्हणाले, बाळासाहेब थोरात यांची सभागृहातली कमी निश्चितच जाणवणार. सुरेश धस 7वी पास, त्याला मंत्री करण्यापेक्षा मला गृह खातं, अर्थ खातं द्या, विधान परिषद नको. लक्ष्मण हाके यांची फडणवीसांकडे मागणी. एकनाथ शिंदेंची मोठी घोषणा, म्हणाले लवकरच लाडक्या बहिणींना 2100 रुपये दरमहा देणार. देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावेत ही माझी भावना, गुणरत्न सदावर्ते यांनी भाजपकडे पत्राद्वारे केली मागणी. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.